भाजपाकडून नगराध्यक्षपदासाठी श्यामलताई शिरसाट यांचा उमेदवारी अर्ज दाखल. पंढरपूर नगरपालिका पंचवार्षिक निवडणूक प्रक्रिया सुरू असून अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नगराध्यक्षपदासाठी श्यामलताई शिरसाट यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे. त्या स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक, माजी आमदार प्रशांत परिचारक यांचे निकटवर्तीय मानले जाणारे माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसाट यांच्या पत्नी आहेत. गेल्या 4 दशकापासून पंढरपूर नगरपालिकेवर परिचारक गटाची निर्विवाद वर्चस्व राहिले. परिचारक गटाकडून मागील निवडणुकीत भाजप आणि शहर विकास आघाडीची सांगड घालून निवडणूक लढवली होती. मात्र भाजप पक्षानं सोलापूर जिल्ह्यातील सर्व नगरपालिका आणि नगरपंचायतमध्ये नगराध्यक्षपदासह सर्व नगरसेवक पदाच्या जागा भाजपाच्या कमळ चिन्हावर लढवण्याचा निर्णय घेतल्यानं पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी सर्वसाधारण महिला वर्गाचं आरक्षण पडल्यानं भालके गटाकडून प्रणिता भालके यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी निश्चित मानली जात होती. मात्र माजी आमदार प्रशांत परिचारक हे भारतीय जनता पार्टीकडून नगराध्यक्षपदासाठी कोणाला प्रवर्गाचा उमेदवार देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. अखेर उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी भाजपाचे माजी शहर अध्यक्ष विक्रम शिरसट व माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट यांच्या पत्नी श्यामलताई शिरसट यांना भाजपकडून अधिकृत उमेदवारी देण्यात आल्याचं भाजपा निवडणूक प्रभारी प्रणव परिचारक यांनी माध्यमांसमोर जाहीर केलंय. दरम्यान अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी भाजपच्या उमेदवार श्यामलताई शिरसट यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसाट, बाबा आदटराव, माजी नगरसेवक अनिल अभंगराव यांच्यासह परिचारक गटाचे प्रमुख नेते मंडळी उपस्थित होते.
आज नगराध्यक्ष पदाचा अर्ज आपण भरताय पंढरपूरच्या, काय आपली म्हणजे प्रतिक्रिया राहणार?
आमचे मालक प्रशांत, आमचे नेते प्रशांत मालक परिचारक, समाधान दादा आवताडे साहेब, आमचे भाजप पक्षातर्फे मी आज नगराध्यक्षाचा अर्ज भरलेला आहे. तर स्वच्छ पंढरपूर, चांगलं पंढरपूर हेच आमचं ध्येय आहे.
आणि भाजपकडून तुम्हाला उमेदवारी मिळालेली आहे. पंढरपूर शहराच्या विकासासाठी खूप मोठ्या योजना भाजपच्या माध्यमातून राबवल्या जाणार आहे. अशा वेळी या शहरातील माता भगिनी तुमच्याकडे आशेने पाहत आहेत. काय विजन आहे पंढरपूरबाबत?
ज्या योजना उपलब्ध असतील त्या आम्ही सर्वांसाठी त्या उपलब्ध करून देणार. कुठल्या पण लाडक्या बहिणींचा फायदा आहे.
लाडक्या बहिणींचा फायदा वगैरे.
परत सगळ्या म्हणजे जेवढ्या कुठल्या योजना अजून इथून चालू होतील त्याच्यावर आम्ही सगळं हे करतो. हां, आणि
भाऊ, गद्दारांना डावलून निष्ठावंतांना संधी प्रशांत मालकांकडून देण्यात आली आहे. 35 वर्षाच्या निष्ठेला कुठंतरी न्याय मिळाला आहे, काय वाटतं?
मी आदरणीय मोठे मालक असू द्या किंवा आदरणीय औदुंबरांना असू द्या किंवा दिविजय भाऊ असू द्या किंवा वसंतदादा काळे असू द्या किंवा सुभाषदादा भोसले असू द्या, यांच्या माध्यमातून मी काम शहरामध्ये केलेलं आहे. गेले 35 वर्ष झालं आम्ही, माझी पत्नी मी 91 साली दोघं, माझी पत्नी पण निवडून आलती, मी पण निवडून आलतो. माझी पत्नी माझ्या संग 2 वेळा होती, माझा मुलगा होता. मी सलग आम्ही माझी 6वी टर्म 91 सालापासून आम्ही परिचारकच्या एकनिष्ठ राहिलेलो आहे. एकनिष्ठेचं आम्हाला फळ मिळालेलं आहे. आणि शहरामध्ये मुख्यमंत्री असू दे, त्यांचे माणसं असू द्या किंवा पालकमंत्री असू दे किंवा शहरामध्ये सर्वे केला त्यांनी मोठ्या प्रमाणात गोरगरिबाचा किंवा सर्वसामान्य माणसाचा नगराध्यक्ष कसा असावा, पण जनतेतून लोकांनी आम्हाला जनतेतून उमेदवारी मिळालेली आहे. माळे असू द्या, साळे असू द्या, कोळी असू द्या, नाई समाज असू द्या, माता समाज असू द्या किंवा मराठा असू द्या, मी माझं आडनावच आहे भोसले शिरसट की मला जात नाही कुठली. मी कोळी समाजात जरी असलो तर सर्वसामान्याचा माणूस आहे. माझे वडीलसुद्धा नगरपालिकेमध्ये पकडीने पाणी पंढरपूर स्वच्छतामध्ये मुतारी धुवायचे, संडास धुवायचे माझे वडील. माझे सासरेसुद्धा नगरपालिकेमध्ये शहरासाठी मोठं त्यांचं योगदान आहे. आमचे शिरसट कुटुंबाचं आम्ही 35 वर्षापासून माझी पत्नी, मुलगा सर्व आम्ही आमचं आयुष्य ही जनतेसाठी आहे. आम्ही जिवंत राहणार जनतेसाठी, मरणार जनतेसाठी. करोना काळामध्ये आम्ही वर गेलो, मागे राहिलो. जनते स्मशानभूमीमध्ये आपल्या आई वडिलांना कोण धन देत नव्हते. माझे तुम्ही फोटो बघा, वर स्मशानभूमीत जायचो मी, मास्क सुद्धा तोंडाला लावत नव्हतो. स्मशानभूमीत जाऊन वारलेले वडीलधारी माणसं असू द्या किंवा जवान असू द्या, त्यांचे धंद्याचं काम करायचो. कोरोना काळामध्ये त्याला दवाखान्यात मी न्यायचो. महापौरामध्ये मी 5,000 लोकांना जेवण देतो. किंवा नगराध्यक्ष मी आता जे आपण म्हणतात, आपण आपल्या नगराध्यक्ष साधनाताई भोसलेंनी 7 वर्षामध्ये कामं केलेले ही राहिलेली. पण आता जे तुम्ही म्हणताय, काय लोक म्हणतात धूळ झाली आहे, धूळ झाली आहे. अरे बापरे, धूळ म्हणजे मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. शहरामध्ये पाऊस मोठा, आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. तरी आता हे त्याला आपल्याला शहरामध्ये मोठ्या प्रमाणात कामही करायचं आहे. आपण उपनगरामध्ये जाऊन बघा, प्रशासन माध्यमातून रिंग रोड असू द्या किंवा मोठे मोठे बायपास असू द्या, मोठ्या प्रमाणात शहरामध्ये कामं झालेली आहेत. आता सुद्धा आपल्या शहरामध्ये काम करत असेल तर आपल्याला केंद्रामध्ये आपण बघतो घरकुल योजना असू द्या, आपल्याला दवाखान्यामध्ये गोरगरीब माणसं किती जर मरायचे, मोदी सरकारच्या माध्यमातून, भाजपच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आपला दवाखाना असू द्या, आरोग्याची व्यवस्था असू द्या किंवा लाडक्या बहिणी, महाराष्ट्र शासनाने लाडक्या बहिणीला, आपल्या लाडक्या बहिणी गोरगरिबाला 1,500 म्हणजे किंमत लोकांना गरीब गरिबाला भरपूर झालेली आहे. तर प्रत्येक माझ्या माता बहिणीला 1,500 रुपये महिन्याला घरपोच पैसे मिळतात किंवा योजना असतील, रिक्षा असतील, माता बहिणी रिक्षाचा असू द्या किंवा कुठल्या आपण बघितलं मोठ्या योजना आहेत. जर आपल्याला शहरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास व्हायचा असेल तर भाजप सरकारच पाहिजे आपल्याला. केंद्रामधून आम्हाला निधी आणता येतो. महाराष्ट्र सरकार देवेंद्र फडणवीस आमचे नेते आहेत, मुख्यमंत्री आहेत. प्रशांत मालकाच्या माध्यमातून समाधान दादा आवताडे आपले आमदार आहे, याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी आणणार आहे आणि कामं करणार आहे. आम्हाला
भाऊ, प्रस्थापितांचं आव्हान वाटतंय तुम्हाला समोर?
नाही नाही नाही, मला आव्हान बिव्हान काय नाही, सर्वसामान्यातला माणूस आहे. जनतेचा आता एवढा मोठा आनंद झालेला आहे की तुमच्या मीडियाच्या लोकांवर सुद्धा मी चेहरा बघितला असतो, त्यांना सुद्धा मोठा आनंद झाला. शहरामध्ये लोक गटरा करणार असू द्या किंवा गटरा बसणार असू द्या किंवा नाभिक असू द्या, माळे असू द्या, सर्वसामान्य कोळी असू द्या, मातंग असू द्या, मुस्लिम समाज असू द्या, सगळ्यांच्या चेहरा इतका आनंद झालेला आहे की आम्ही नगराध्यक्ष म्हणजे जनताच नगराध्यक्ष झालेली आहे. शहरामध्ये माहिती आहे आपण, मी नगराध्यक्ष असताना शहरामध्ये स्वच्छता अभियान राबवलेलं आहे. पूर्ण शहरामध्ये गाडगे महाराज स्वच्छता अभियान राबवलेलं आहे. आणि नगराध्यक्ष असताना नगराध्यक्ष आला आपल्या दारी ही योजना राबवलेली आहे. मी प्रत्येक घरामध्ये यायचो, सर्व आरोग्य इन्स्पेक्टर असू दे, बांधकाम कमिटी सभापती असू दे, बांधकाम अभियंता असू द्या, मुख्य अधिकारी असू दे, सर्व सगळी टीम शहरामध्ये सफाई कामगार जी असतो ती मी सर्व एका भागात घेतो आणि त्या भागाचा पूर्ण साफसफाई असो, लाईट असू द्या किंवा काय काम असू द्या, जेव्हा मूलभूत सुविधा असेल त्याप्रमाणे माझ्या शहरामधनं मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही कामाबाबतीत हायगेच करणार आहे. म्हणजे आता माझ्या 10 महिन्यामध्ये मी नगराध्यक्ष होतो, मला शहरामधनं रोज 500 लोक भेटायला यायचे, त्यांचं समाधान करून मी कामं करायचो. कुठला माणूस मी कधीच नाराज केला नाही. आता
दुहेरी लढत होणार आहे भाऊ, त्यामुळे कुठेतरी एक वेगळा मेसेज जातोय.
एवढा तुम्ही आम्ही यात उतरलोय ना, दुहेरी असू द्या, तिहेरी असू द्या, शे असू द्या, आम्ही कुठला विचार माझ्या पत्नीनं आम्ही आमची उमेदवार आम्ही केली नाही. हे जनतेनं मायबापाने सगळ्या त्या फडणवीस त्यांचे भाजपच्या सरकार असू दे किंवा त्यांना जे सर्वे केला आपल्या शहरामधला, त्या जनता मायबापाने आमची उमेदवार, माझ्या पत्नीची उमेदवारी त्यांनी सांगितलेल्या सर्वेमध्ये की करत असेल तर माझे नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट यांच्या पत्नी श्यामलताई शिरसट त्यांनी सुद्धा 2 वेळा नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे, बांधकाम कमिटी सभापती म्हणून काम केलेलं आहे. आता आपण म्हणतो धुळमुक्त धुळमुक्त धुळमुक्त, का धुळच आपण करणार आहेत कामं? काय धुळे कमळ म्हणजे कमळाशिवाय माणसं मतं टाकणार नाही.
म्हणजे कमळ फुलणार अशी तुम्हाला गॅरंटी आहे?
आता इतर कुणाला आपण बघितलं, आपण आता व्यवहारामध्ये पाक सुपडा साफ झाला आहे.